आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपले स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. टीसीएस मध्ये 12,000 कर्मचाऱ्यांची कपात, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नवीन तंत्रज्ञानामुळे IT क्षेत्रात मोठ्या घडामोडी. पुण्यातील काळे पडवळमध्ये गुंडांचा धुमाकूळ, 10 वाहनांची तोडफोड. नाशिकच्या कपालेश्वर मंदिरात VIP दर्शन बंद. आणि अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर येथील शिवणी फाट्यावर फासे पारधी समाजाचे रस्ता रोको आंदोलन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुण्याच्या पुरंदर तालुक्यात असलेल्या आणि स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण असलेल्या माळशिरस येथील श्री भुलेश्वर मंदिरामध्ये आजपासून श्रावणी यात्रा सुरू होतीये. श्रावण यात्रेनिमित्त लाखोंच्या संख्येनं भाविक या मंदिरात येऊन भुलेश्वराचं दर्शन घेत आहेत. आज श्रावणातील पहिल्या सोमवारी पहाटे पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांनी सपत्नीक मंदिरामध्ये शिवलिंगाला अभिषेक करत महापूजा केली आहे. यावेळी मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. आज दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन या मंदिर परिसरात करण्यात आलं. भारतातील आघाडीची IT company Tata consultancy services सुमारे 12,000 कर्मचाऱ्यांची कपात करणार आहे. हा निर्णय कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांच्या 2% इतका असून तो पुढील आर्थिक वर्षात घेतला जाण्याची शक्यता आहे. कंपनीनं याबाबत स्पष्ट केलंय की तंत्रज्ञानातील बदल आणि AIच्या वाढत्या वापरामुळे कामकाजाच्या पद्धतीमध्ये बदल होत आहेत. भविष्यासाठी सज्ज राहण्यासाठी आणि नवीन कौशल्यांची गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. बंटी पाटील म्हणजे माणसं तयार करण्याची फॅक्टरीज आहे. ज्यांना जायचंय त्यांनी आत्ताच जावं. निवडणुकीत शेवटच्या टप्प्यात मला फसवल्यास तो माझ्या टार्गेटवर असेल आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम होणार, असा गर्भित इशाराच काँग्रेस विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिलाय. आगामी कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीत काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा खासदार शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली निर्धार मेळावा पार पडला. या मेळाव्यात सतेज पाटील बोलत होते.
आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही, माणसं येऊ देत जाऊ देत, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ती जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज जे काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला आहात, तुम्ही एकनिष्ठ म्हणून आलेला आहात, तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला आहात. कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगायचं.
सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर सध्या मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व धरणांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. यामुळे धरणांमधून विसर्ग सुरू केलाय. दोन धरणातून 7000 क्युसेक इतका विसर्ग कृष्णा नदी पात्रात होत असून कण्हेर धरणातून 4100 पाण्याचा विसर्ग वेण्णा नदी पात्रात केला जातोय. यामुळे संगम माहुली येथे वेण्णा आणि कृष्णा नदीच्या संगमावर पाणी पातळीत वाढ झाली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. पुण्याच्या हडपसर परिसरातील काळेपडळ एकता कॉलनी 4 गुंडांनी कोयते आणि दगडांच्या सहाय्यानं वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केल्याची घटना रविवारी रात्री उशिरा घडली आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एकूण 7 चारचाकी गाड्या, 2 रिक्षा आणि 1 दुचाकी अशा वाहनांचा समावेश आहे. या हल्ल्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत असून आरोपींचा शोध घेतला जातोय.
मी 5 वाजता जे आहे ते माझी गाडी इथे लावून गेलो होतो. त्यानंतर जे आहे संध्याकाळी 8च्या दरम्यान जे आहे ते मला आवाज आले, तर मी टेरेसवर येऊन बघितलं तर 4-5 मुलं जी आहेत ती गाड्या फोडून पळताना दिसली. मी खाली येऊन बघितलं तर जवळजवळ 8 ते 10 गाड्यांची जी आहे तोडफोड केलेली होती. त्यात माझी एक गाडी होती.
महादेवासमोर नंदी नसलेल्या नाशिकच्या एकमेव कपालेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यात होणाऱ्या गर्दीचं नियोजन करताना प्रशासनावर ताण पडतोय. याचाच विचार करून VIP दर्शन 28 जुलै ते 23 ऑगस्ट या काळात बंद करण्यात आले. श्रावण महिन्यातील सोमवारसह शनिवारी भाविक हजारोंच्या संख्येनं कपालेश्वरच्या दर्शनासाठी जमतात. त्यामुळे वाहतूक सुरळीत राहावी यासाठी कपालेश्वर मंदिराला लागून असलेल्या प्रमुख 4 रस्त्यांवर प्रवेश बंदचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे श्रावणी सोमवार आणि शनिवारी सकाळी 6 ते सायंकाळी 10 वाजेपर्यंत वाहतूक मार्ग बंद असतो. शक्तीपीठ महामार्गावरून माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा राजकीय खेळ सुरूच आहे. राजेश क्षीरसागरांनी 500 एकर जमिनींचा आरोप केल्यानंतर शनिवारी कोल्हापुरातील बिंदू चौकात आमदार क्षीरसागरांना थेट आव्हान देत राजू शेट्टींसह शेतकऱ्यांनी ठिय्या मांडलाय. यावर क्षीरसागर यांनी आज माध्यमांशी बोलताना जोरदार पलटवार केलाय. माझ्यावर केलेला वैद्यकीय बिलाचा आरोप सिद्ध करा, मी आमदारकीचा राजीनामा देतो, अन्यथा तुम्ही राजकीय संन्यास घ्या, असं खुलं आव्हान क्षीरसागरांनी राजू शेट्टींना दिलंय.
EVM machine असो किंवा काही या माध्यमातून टीका करत असताना आपण या देशासाठी काय केलंय याचा काँग्रेसने विचार करायला पाहिजे. मग अशा पद्धतीनं नुसतं आपल्या स्वतःच्या संस्था वाढवायच्या आणि राजू शेट्टींसारखे काही हस्तक पाकिटबाबा नेमायचे, मी तर स्पष्ट म्हणतो, माझा आरोप आहे आणि त्याच्यासह अनेक असतील. हे कोण बोलतंय? हे बोलवता धनी कोण आहे? हे बोलवता धनी ज्याने या कोल्हापूरमध्ये अनेक वर्ष सत्ता केली आणि त्यानं कोल्हापूरसाठी काहीच केलं नाही हा आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीचं कुठलंही आंदोलन करत असताना बघा, आंदोलन केवढं असावं, त्यावरती टीका काय असाव्या, किती तीव्रता असावी, काहीतरी त्याला देखील एक प्रोटोकॉल आहे, मर्यादा आहे. पर्सनल लेवलला जाऊन काही बोलायचं आणि त्याला काय बरं बोलला ना, आता आजपर्यंत बोलला तुम्ही, काय फरक पडला? पण मला एवढं म्हणायचं, त्यांना काय बोलायचं ते बोलून द्या, त्यांची संस्कृती ती आहे. मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाही, मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाही. फक्त लोकांच्यामध्ये संभ्रम पसरवण्याचा जो काल प्रयत्न त्यांनी केला त्यासाठी मी त्यांना आज आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, माझ्या वडिलांच्या बिलाच्या बाबतीत तुम्ही जो माझ्यावर आक्षेप घेतला आहे किंवा आरोप केलेला आहे तो आरोप आपण सिद्ध करावा. मी माझ्या आमदारकीच्या पुढच्या राहिलेल्या दिवसाचा राजीनामा देतो आणि माझा राजकीय संन्यास घेतो. आणि जर हे खरं नसेल तर तुम्ही त्या आई अंबाबाईची शपथ खाऊन सांगा की तुम्ही संन्यास घेणार.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध विषयांवर भूमिका मांडली आहे. राज उद्धव भेटीवर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. जन्मदिवसाच्या शुभेच्छा देणं हे राजकारणातून पाहू नये. महाराष्ट्राच्या मनातील भावना निवडणुकांमध्ये दिसतात. पुणे पोलीस कारवाईबाबत फडणवीस म्हणाले की माध्यमांतून माहिती मिळाली आहे, रेव्ह पार्टीत ड्रग्ज आढळल्याचे प्राथमिक तपासात दिसतंय. याबाबत सविस्तर ब्रीफिंग घेणार आहेत.
करता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काही?
शुभेच्छा त्याला देण्याकरता ते गेल्या. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातला घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहेत.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
पुणे पोलिसांनी आज एक कारवाई केली आहे, त्याच्यामध्ये जे प्रांजल खिवडकर आहे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. ते अंमली पदार्थ किंवा असं रेव्ह पार्टी.
बघा, मी पण हे माध्यमातच पाहिलंय, कारण आपण स्वतः बघितलंय, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, त्यामुळे मला त्याचं ऍक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलंय त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव्ह पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतो.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही,
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूया उर्वरित घडामोडी. आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसे यांच्यावर निशाणा साधलाय. खडसे तर देवच आहेत, ते सर्वज्ञानी आहेत, त्यांना सर्वच माहिती असतं की काय घडणार आहे, त्यामुळेच खडसेंसंदर्भात काही न बोलणेच बरे असा टोला चंद्रकांत पाटील यांनी खडसेंना लगावलाय. खडसे बोलताना काय बोलतात हे त्यांनाही समजत नाही. शेवटी असं वाटतं की खडसे यांचं डोकं ठिकाणावर नाही, त्यामुळे ते काहीही बोलतात असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
ठीक आहे, खडसे तर मला असं वाटतं की देवच आहे किंवा ते सर्वज्ञानी आहे, त्यांना माहीत असतं सगळं काय घडणार आहे आणि काय नाही घडणार आहे. त्याच्यामुळे खडसेंच्या संदर्भात न बोललेलं बरं आहे. उद्याच्या काल परवा काय खडसे बोलले की ED प्रकरणामध्ये देशातला मी एकमेव माणूस आहे की माझी सुप्रीम कोर्टाने जामीन केलेली आहे. त्यांची सुप्रीम कोर्टाने जामीन नाही केली, PML कोर्टाने जामीन केलेली आहे. ते बोलताना काय बोलता हे त्यांना समजत नाही. शेवटी मला असं वाटतं की त्यांचं ते डोकं आता ठिकाणावर नाही आहे आणि अशा स्थितीमध्ये ते काय पण बोलतात, त्याच्यामुळे ते असं बोलूच शकतात.
चंद्रपूरच्या अष्टभुजा डम्पिंग यार्ड परिसरात काल रात्री 11:30च्या सुमारास एक 11 फूट लांबीचा अजगर साप तारांच्या जाळीत अडकलेला आढळला. तेथील मजूर मनीष उराडे यांनी प्रसंगावधान राखत हॅबिटेट कॉन्व्हर्सेशन सोसायटीचे सर्पमित्र साईनाथ चौधरी यांना तात्काळ माहिती दिली. माहिती मिळताच साईनाथ चौधरी, विशाल मडावी, रणजित मडावी आणि अनिकेत वनकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कोणतीही इजा न होता जाळी कापून त्या अजगराला अलगद सोडवलंय. यानंतर वन विभागात नोंद करून या अजगराला लोहार जंगलात सुरक्षितपणे सोडण्यात आलंय. अमरावतीच्या नांदगाव खंडेश्वर येथील शिवणी फाट्यावर फासेपारधी समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. फासेपारधी समाजाचे नेते मतीन भोसले यांच्या नेतृत्वात फासेपारधी समाज रस्त्यावर येत आक्रमक झालेत. आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी समाजाचा अवमान केल्यानं त्यांच्यावर अनुसूचित जमाती कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
शरद सोनवणे हा जो आहे हा जातीवाचक आमदार आहे.
ते नेहमी जातीवाचकच आमच्यासोबत काम करतात आदिवासीसोबत. आणि डॉक्टर प्राध्यापक अशोक उके साहेब हे कर्तव्य दक्ष मंत्री असल्याकारणाने त्या मंत्र्याला चोर म्हणून हा चोर मंत्र्याला पद दिलं आणि हे त्या आमदाराला शोभण्यालायकची गोष्ट नव्हती. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही त्याला जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करणार नाही आणि त्याला आमदारकी पदावरून जोपर्यंत हटवणार नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आम्ही करणारच आहे. आणि दुसरी मागणी, हे जे फडणवीस सरकार जे आहे हे खूप चांगलं आदिवासीसाठी काम करत आहे, हे जाणून बुजून असे जे आमदार आहे शरद सोनवणे सारखे ते सरकारची बदनामी करण्यासाठी असं वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून मला माझी विनंती आहे सरकारला सुद्धा का त्याला त्या आमदारकीचा माज आलेला आहे, त्या माजलेल्या आमदाराला कुठंतरी धडा शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आमच्या मंत्री महोदयाला जे अपवादजनक शब्द केलेले आहे त्याला ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, अशीच आमची मागणी आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.